महाराष्ट्रामध्ये विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राजी यांची निकटवर्ती म्हणून ज्याची ओळख निर्माण झालेली आहे. चरणराजजी चौरे, सोलापूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांचे या कुस्ती मैदानासाठी आगमन झालेलं आहे.
फेटामधून संपन्न होतोय. पेनूरला पडलेले एक देखणं स्वप्न म्हणजे चरणराज चौरे साहेब.
लगेच हो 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 घेऊन आला. कसा बघणारी बरीच माणसं आहेत, ताकदीला वरचढ असणारा संग्राम काकडे विरोधाचा पट्टा आणि भीमराव मुळे वसदारचा पट्टा जंगी डावावरती विजय झालेला आहे. आणि भावानं भावाला खांद्यावरती उचलून घेतलं.
साईनाथ लोमटे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस, किरण अरुण मुळे यांच्याकडून.
याला म्हणतात बंधुप्रेम.
यल्लामादेवी यात्रेनिमित्त भव्य कुस्ती मैदान, चांदीची गदा व 1 लाख रुपयांचा मानकरी ठरला पैलवान संग्राम काकडे. मोहोळ विधानसभा लोकप्रिय आमदार राजाभाऊ खरे यांच्या 1 नंबर क्रमांकाच्या कुस्तीला 1 लाख रुपयांचे बक्षीस. मोहोळ मतदारसंघातील कुस्ती मैदानाला सढळ हाताने मदत करणारे लोकप्रिय आमदार राजाभाऊ खरे. सालाबादप्रमाणे डोक बाभुळगाव यल्लामादेवी यात्रेनिमित्त आयोजित गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता प्रमुख मान्यवरांच्या व पंच कमिटीच्या हस्ते श्रीफळ वाढवून या जंगी कुस्ती मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. या कुस्ती मैदानास पैलवान व पंचक्रोशीतील कुस्ती शौकीनांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कुस्ती आखाड्यात शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, उद्योजक पैलवान नितीन निळेसह बापूसाहेब वाघमोडे यांचे हलगीच्या कडकडाटात स्वागत करण्यात आले. शाल, श्रीफळ व फेटा बांधून शिवाजी पासले, अनिल काकडे व पंच कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. काही कारणास्तव आमदार राजू खरे उपस्थित राहू शकल्यामुळे त्यांचे निकटवर्तीय शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांच्या हस्ते पैलवान संग्राम काकडे विरुद्ध तात्या जुमाळे यांच्यातील प्रमुख कुस्ती लावण्यात आली. या अटीतटीच्या लढतीत पैलवान संग्राम काकडे विजयी झाला आणि तो चांदीचा गदेचा व 1 लाख रुपयांच्या बक्षिसाचा मानकरी ठरला. या प्रसंगी यल्लामा देवी यात्रा उत्सव पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम आदर्श सरपंच शिवाजी पासले, सरपंच राजाराम पांढरे, मार्गदर्शक साहेबराव काकडे, तंटामुक्त अध्यक्ष भीमराव मुळे, उपाध्यक्ष रमेश गायकवाड, माजी सरपंच बंडू मुळे, पोलीस अधिकारी राजाराम काकडे, युवा नेते नानासाहेब गायकवाड, प्रगतशील बागायतदार हनुमंत पासले, युवा नेते सचिन चव्हाण, युवा उद्योजक योगेश लोमटे, युवा नेते साईनाथ लोमटे, उपसरपंच संभाजी तांबिले, उपसरपंच अनिल काकडे, युवा उद्योजक महादेव मस्के, युवा उद्योजक पोपट पाटील, राम कदम, राजाराम शिंदे, मेजर मोहन आबा मस्के, युवा उद्योजक ओंकार शिंदे, किरण काकडे, शेखर नागणे व यात्रा पंच कमिटी, समस्त ग्रामस्थ व यात्रेकरू बंधू भगिनी या सर्वांच्या विशेष सहकार्याने यात्रा उत्साहामध्ये पार पडली. Balasaheb Mule, Baban Lomte, Sambhaji Chavan sir, Maharashtra police Bajirao Kakade, computer engineer Dhananjay Manohar Ankushrao, Kothari pipe dealer Swapnil Bhosale, police Patil Madhukar Chavan, Wadval beat police अधिकारी या कुस्ती मैदानाला मोलाचे सहकार्य यात्रा पंच कमिटी व ग्रामस्थ या सर्वांच्या विशेष सहकार्याने यात्रा उत्साहात पार पाडली.
पाऊस पडेल का पाऊस पडेल म्हणणारा नंदीबैल अशा समाजातला एक पोरगा पुण्याचा आशियाई पदक घेऊन आला. कसा बघणारी बरीच माणसं आहेत, ताकदीला वरचढ असणारा आणि संग्राम काकडे दादांचा पट्टा आणि भीमराव मुळे वसदांचा पट्टा दंगी दावा होती, विजय झालेला. याला म्हणतात जादूगार.
योगेश लोमटे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. भीमराव मुळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
आणि भावानं भावाला खांद्यावरती उचलून घेतलं.
साईनाथ भाऊ लोमटे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस.
याला म्हणतात बंधुप्रेम.
किरण अरुण मुळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.